पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन विक्री व्यवहार बिल्डरनं स्वतःहून रद्द केलाय. गोखले बिल्डरनं जमीन व्यवहार रद्द करत असल्याचा ईमेल जैन बोर्डिंग ट्रस्टला पाठवला. मात्र तो जोपर्यंत व्यवहार पूर्णपणे रद्द होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार असल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. तर हा व्यवहार रद्द झाल्याचं श्रेय धंगेकरांनी शिंदेंना दिलंय. तर दुसरीकडे बिल्डरनं व्यवहार रद्द करण्याचा मेल पाठवल्याच्या नंतरही जैन मुनी यांनी एक मोठा इशारा दिलेला आहे. पाहूयात.
यदि डील पूरा कैंसिल हो गया हम इसका आनंद मनाएंगे, और यदि डील कैंसिल नहीं होता है तो भगवान महावीर स्वामी के लिए हम अनशन को बैठेंगे बैठेंगे।
हा जनतेचा दबाव, जनतेचं आंदोलन काय करू शकतं?
तोपर्यंत ट्रस्टचं नाव पूर्ण लागत नाही तोपर्यंत आमचा लढा हा चालू राहणार.
एकनाथजी शिंदे कालच मला सांगितलंय, धंगेकर तुम्हाला 2 दिवसात तोडगा काढून देतो.
Murlidhar Mohol जे आहेत हे त्याच्या मागचे सगळा कटकारस्थानाचा भाग होता. यांचा केंद्र सरकारमधून राजीनामा झाला पाहिजे.
मागील अनेक दिवसांपासून वादग्रस्त ठरलेल्या जैन बोर्डिंग जमिनीचा व्यवहार अखेर रद्द झालाय. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकरांनी जैन बोर्डिंगचा मुद्दा उचलून धरला होता. विशाल गोखले या बिल्डरनं ही बोर्डिंग खरेदी केली होती आणि त्यांनी या व्यवहारातून माघार घेतली आणि या वादावर पडदा टाकला. या संदर्भातला एक मेल बिल्डर गोखले यांनी बोर्डिंग ट्रस्टला पाठवलाय. जैन बोर्डिंग ट्रस्ट सोबतचा जागेचा व्यवहार रद्द करत आहोत. जैन धर्मियांच्या भावना दुखवायच्या नव्हत्या. गेल्या अनेक वर्षांपासून बांधकाम उद्योग क्षेत्रात सगळे व्यवहार पारदर्शक आणि नैतिकतेच्या आधारावर केले. नैतिकतेच्या मुद्द्यावर व्यवहारातून बाहेर पडत आहोत. या व्यवहारामुळे माझी बदनामी झाली. या प्रकरणात Ravindra Dhangekar आणि राजू शेट्टी यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. ऐन दिवाळीत धंगेकरांनी आरोपांचे बॉम्ब फोडत मोहोळांवर निशाणा साधला, तर राजू शेट्टी देखील रस्त्यावर उतरले होते. बोर्डिंगचं प्रकरण निकाली लागल्यानंतर धंगेकरांनी याचं श्रेय Eknath Shinde आंना दिलंय, तर राजू शेट्टींनी व्यवहार रद्द झाल्यानंतरही गंभीर इशारा दिलाय.
एकनाथजी शिंदे कालच मला सांगितलंय की आत्ता तुम्ही 2 दिवस थांबा, 2 दिवसात याच्यामध्ये मी तोडगा काढतो. तर मी काल संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाला गेलो होतो, Eknath Shinde साहेब होते आणि त्यांनी तिथंच मला सांगितलं की तुला धंगेकर तुम्हाला 2 दिवसात तोडगा काढून देतो. आणि त्याच रात्री ह्याला बिल्डरनी या ठिकाणी मेल केलेला आहे की ह्याच्यातून मी बाहेर पडतोय.
आजही या क्षणाला या 3.5 एकर जागेवर जी प्रॉपर्टीला नाव लागलेलं आहे ते गोखले डेव्हलपर्सचं नाव लागलेलं आहे. व्यवहार पूर्णपणे रद्द होऊन मगच ट्रस्टचं नाव पुन्हा लागणार आहे. आणि जोपर्यंत ट्रस्टचं नाव पूर्ण लागत नाही या प्रॉपर्टीला, एक इंचसुद्धा जागा आम्ही सोडण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहोत, तोपर्यंत आमचा लढा हा चालू राहणार.
गोखले बिल्डरनं व्यवहार रद्द केल्याचा मेल पाठवल्यानंतरही जैन मुनी अस्वस्थ आहेत. व्यवहार पूर्णपणे रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे, अन्यथा उपोषणाला बसू असा इशारा देखील जैन मुनींकडून देण्यात आलाय.
यदि सरकार ने 1 तारीख के पहले पहले यदि इसको पूरा खत्म नहीं किया, अभी तो एक डील कैंसिल हुई है, अकेले बिल्डर की ओर से हुई है, पर जो चैरिटी कमिश्नर की ओर से यदि क्लीन चिट नहीं मिलती है तो हमें जो वचन, एक साधु का वचन होता है, दिगंबर जैन साधु एक बार वचन लेते हैं कि प्राण जाए पर प्रण ना जाए। हमारा जो लक्ष्य है वो लक्ष्य है। यदि डील पूरा कैंसिल हो गया हम इसका आनंद मनाएंगे, और यदि डील कैंसिल नहीं होता है तो भगवान महावीर स्वामी के लिए हम अनशन को बैठेंगे, बैठेंगे, बैठेंगे।
तर दुसरीकडे या जैन बोर्डिंग प्रकरणात पुण्याचे खासदार Murlidhar Mohol यांच्यावर आरोप सुरूच आहेत. या प्रकरणात मोहोळ यांचा हात असून त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. तर दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन मंत्री पंकज भोयर यांच्याकडून देण्यात आलंय.
जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द करून चालणार नाही. जैन बोर्डिंगचा संपूर्ण ती 3.5 एकर जमीन ही जैन धर्माची जमीन गिळंकृत करणारा जो आका होता तो दुसरा तिसरा कोणी नसून Murlidhar Mohol जे आहेत हे त्याच्या मागचे सगळा कटकारस्थानाचा भाग होता. यांचा केंद्र सरकारमधून राजीनामा झाला पाहिजे.
समाजाच्या भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्यानंतर सखोल चौकशी करून जे कोणी याच्यावरती दोषी दिसेल त्यांच्यावरती कारवाई करण्यात.
जैन बोर्डिंग जमिनीचा व्यवहार रद्द झाल्यानंतर Sanjay राऊतांनी याचं श्रेय जैन बांधव आणि पुण्याच्या जनतेला दिलंय. तर मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी देखील व्यवहार रद्द झाल्यानंतर सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे.
आज त्यावर काय जैन बांधवाची त्या संबंधाने काय प्रतिक्रिया असेल किंवा जैन बांधवाची मुनी जी आहेत त्यांची काय प्रतिक्रिया असेल यावरच आता पुढचा त्याची या आंदोलनाची रूपरेषा मला वाटतं कमी होईल. एखादी वेळी जे मागणी होती मूळ ते व्यवहार रद्द व्हावा, की जमीन ट्रस्टला परत मिळावी, मला वाटतं जर हा निर्णय झाला असेल तर एक योग्य बाब आहे. आणि
हा जनतेचा दबाव, जनतेचं आंदोलन आणि पब्लिक क्राय, जनतेचं आंदोलन काय करू शकतं हे जर आता तुम्ही जी दिलेली माहिती सत्य असेल तर जनतेचं आंदोलन काय करू शकतं, पब्लिक क्राय काय करू शकतो, याचं हे जैन बोर्डिंगच्या जमिनीचा विषय हा त्या दृष्टीनं महत्वाचा.
जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणातील 230 कोटी रुपये धर्मदाय आयुक्तांनी गोठवलेत. प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ट्रस्टीला 230 कोटी रुपये काढता येणार नाहीत असे निर्देश धर्मदाय आयुक्तांनी दिले आहेत. मात्र बिल्डरनं हे पैसे जैन बोर्डिंगला देऊन टाकावेत असं आवाहन Ravindra Dhangekar यांनी केलंय.
माझी त्या बिल्डरला अशी मागणी आहे की आता हे 230 कोटी रुपये तू दिलेले आहेत, हे आज मी कुठेतरी ऐकलं की हे धर्मदाय आयुक्तांनी गोठवलेले आहेत, तर हे 230 कोटी तुम्ही पुणेकरांचे ढापलेले आहेत आणि चोरलेले आहेत, ते 230 कोटी या संस्थेला देऊन या संस्थेवर योग्य माणसाची निवड सरकारने करावी आणि हे 230 कोटी रुपये हे परत ह्या संस्थेला देऊन हे भव्य असं विद्यार्थ्यांसाठी, जैन धर्मांच्या विद्यार्थ्यांसाठी हे खुलं करावं.
या प्रकरणात आवाज उठवल्यानंतर मला पक्षातून काढून टाकणार अशी चर्चा होती, मात्र शिंदेंनी मला कोणतीही तंबी दिलेली नव्हती, उलट ते माझ्या पाठीशी होते, असा खुलासा धंगेकरांनी केलाय.
त्यांनी माझे नेते एकनाथजी शिंदे यांचेही आभार मानेन मी की मी हे आंदोलन करताना मला त्यांनी अडवलं नाही. रोज बातम्या पेरल्या जायच्या की धंगेकरांना पक्षातनं हकलपट्टी करेल आणि त्यांना तंबी दिली, कोण म्हणलं कान पिचक्या दिल्या, तर असं काय त्यांनी मला आदेश दिलेला नव्हता. मी योग्य काम करत होतो. त्यांनी कालही जाहीर केलं की Ravindra Dhangekar हा लढाऊ कार्यकर्ता आहे आणि हा भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलत नाही, पक्षाच्या विरोधात बोलत नाही. मी आजही विकृतीच्या विरोधात बोलतो आणि उद्याही विकृतीच्या विरोधात माझ्यासमोर कुणी आलं तरी एक पुणेकर म्हणून माझी भाषा ही पुणेकरांच्या बाजूने असणार आहे.
जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणावरून राज्यात चांगलंच वातावरण तापलं होतं, मात्र अखेर या बोर्डिंगचा व्यवहार रद्द झालाय. गोखले बिल्डरनं मेल पाठवून व्यवहार रद्द केल्याचं सांगितलं, मात्र पुन्हा ट्रस्टच्या नावावर बोर्डिंग करण्यास किती वेळ लागणार, कागदोपत्री व्यवहार पूर्णपणे रद्द कधी होणार, आता याकडे लक्ष लागलेलं आहे. निलेश खरमरे, Zee 24 Taas, Pune.